नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहता कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमचं पार्टीचं प्लॅन बनलं आहे. तर आज आम्ही पार्टी करणार आहोत निलेश घुमे यांच्या घरी. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण जेवण करतायत ते आणि बाकी तयारी आता चालू झाली आहे आणि आता मी थोड्याच वेळात तिकडे जाणार आहे. तर दाखवतो पुढे गेल्यावरती. तर मित्रांनो, मी पार्टी करतायत त्या ठिकाणी आलो आहे.
बोला.
तुम्ही बघू शकता इकडे जेवणाची तयारी चालू झाली आहे. इकडे विनायक दाय काय करतोय हे, पाय धुतोय बघू शकता. बाकी इकडे जिवाजी दानी इकडे मटण बारीक करतायत. इकडे बबन पण आहे आपला, बघू शकता तुम्ही. वरती बघ, इकडे जिवाजी दाय. किती किलो आहे?
8 किलो.
8.5.
8.5 किलो. इकडे आपले शंकरदा सौंदळकर आहेत. तर इकडे मटण बारीक करायचं काम चालू आहे.
काळी
तर बाकी दाखवतो, बाकी पण तिकडे कांदा वगैरे बारीक करतायत.
मसाल्याची बाहेर तयारी चालू आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे कांदे कापायची वगैरे तयारी चालू झाली आहे. इकडे आपले शिरीबुवा इकडे खोबरा किसतायत. हे पांड्यादा इकडे,
बरं.
इकडे आपले ननू काका आहेत. इकडे काम चाललंय, बघू शकता तुम्ही इकडे. बाकी सगळं मटेरियल आणलेलं आहे. बाकी दाखवतो पुढचं मी काय काय करतायत ते. तर चला बघूया आपण.
हा कांदा आहे, ही गरम मसाला पावडर, ही धनिया पावडर, हा तिखट, हे लसूण पेस्ट, हे चिकन मसाला आणि ही हळद पावडर.
आता मी ह्या लावून खाणार.
हा कांदा आहे, तेल पिशवी, त्या खोबरा
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तांदूळ धुण्याची एक सोपी पद्धत आहे.
किती तांदूळ आहे तेवढं दादा?
काढू जावा की
काढू वयर दाखवतो.
बरं थांब.
तर मित्रांनो, पाणी गरम झालेलं आहे आणि आता
तांदूळ टाकून कट करायला
तर मित्रांनो आता तांदूळ टाकलेले आहेत.
नीट होतो.
तर मित्रांनो बघू शकता इकडे खोबरं भाजतायत
मसाला.
मसाल्यासाठी. एवढी लसूण लागते काय? कांदा पण भाजणार ना?
तांदूळ ह्या का इस्तपाटी करू का?
शिजलं काय? मला वाटतं पाणी टाकावं लागेल वाटतं.
नको.
आणि लागेल
पाणी लागणार आहे.
मग टाक जरा जरा टाक जरा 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 टोपा द्या.
टाकतो.
टाक पाच पुढे दोन.
आणि या कोंबडी किती 4-4 4.5 किलो कोंबडी.
मित्रांनो बघू शकता लग्नाचे जेवण वगैरे बबन आपला करतो, तर त्याला आपण बोलवू शकतो तुम्हाला पाहिजे असेल तर, कुठे जेवण बनवायचं असेल तर.
माद्या, हे माद्या, चमच झाला मोकळा चमच. जरा कांदा पडतोय कसे आहे तिकडे काय.
उतरून जाऊया खाली. होत ना, जरा पोकळ जाऊया आपण खाली उतरूया.
शिजला ना बरोबर भात?
शिजला.
कुठला तिथला
तर मित्रांनो आता भात झालाय करून, आता
झाला ना? बस बस, येणार येणार.
झाला ना?
जरा फुलला ते उतरूया खाली. हा उतरू.
उतरा. मित्रांनो पाहू शकता तुम्ही इकडे खोबरा किसण्याचं काम चालू आहे. आपले महाद्या काका इकडे खोबरा किसतायत. 4 वाट्या लागतील. हे पण जेवणामध्ये एक्सपर्ट आहेत.
हा ठेव तू.
ठेव ठेव. ते काय
ते जायचं बघ. एक हा
कोणी काढा.
कांदा टाक.
लसूण ठेवलं नाही जरा सुद्धा.
अरे ठेवलं तिथं ते मसाले घेऊन तिकडे.
ते
काप ना, बघते काप तू.
हा पाहिजे या बघ.
कमी देऊ, कानात कमी देऊ.
एवढं एवढंच आहे. कमी ठेवलं बघ, एवढंच आहे.
कापून घ्यायचं ना आधीच.
लसूण भेटते इकडे.
भात काय माहित नाही.
ते टाकते एक.
काढून ते टाकूया.
नाही, ह्याला पाहिजे का इकडे टाकू?
कशा कशात?
बघ कांदा बाहेर टाकतो बाहेर
पळी ठेवा ना तिथे मामी.
डायरेक्ट.
आता मसाला बारका भाजी. मसाला नव्ह, हा, हा.
पळी रे मामी पळी.
हे डायरेक्ट लावून घेणार काय, परतून घेणार
म्हातारी कुठे पळी रे?
ती काय आतमध्ये आहे ती बघ,
हातान?
तयार.
याला तो तिथं आतमध्ये ना मग.
खोबरा करतो लहान, खोबरा करतो लहान.
नाही रे, करा बोलत एवढा पम्या विचार.
मग जाऊ दे चल.
होय पम्या,
तिखट मसाला पहिला टाकू आपण.
नाही एवढं नाही,
हा हा टाकतो.
तिखट मसाला पहिला टाकू.
आता टाकू नको आधी.
नाही, यानं टाकतो.
परतून हे आता
मी पळी घे जरा, पळी घे.
तू पळतं काय पाठी?
आम तर पळी बघ
घाबरता घाबरता कशा आहे?
घाबरू नको तू, आम्ही घाबरू नको.
आम्ही असं घाबरता कशा तू? हलत तशीच यार. होय होय.
पळी घ्या.
सर्व
सर्व टाका.
जा ह्याच्यात टाक, गरम मसाल्याच्यावर
त्याच्यावर मार जरा. 12 जण मला तर हक्क रे, 12 जण त्याच्या 12 जण मातीचं.
टाक. तुम्हीच करूया तिथं आद्या
हा मग भाजूया त्याला.
भाजी
का
मग आपण मसाला मग काय
आधी भाजते. ह्यात
अंड्यात लागेल ती बालदी मामी.
नाही आहे, नाही आहे.
फ्राय झाला ना,
म्हणजे नाही आहे.
अंडा.
वाढ झाला होता.
हा बरोबर लागत नव्हता ता.
भात
मसाला भाजून मसाला भाजून घेऊया.
कांदा अजून भाजलं नाही.
तू तिकडे डवळी घेऊन जा डवळू.
तो मसाला भाजलेला नव्हता, भाजला कोण होता?
भय भाजलो होतो, काय येत नव्हतो.
मग हिरवा मसाला
मग भाजलो मग
भाजलेलाच होता रे.
भाजला.
म्हणजे मी लावलो नव्हतो मिक्सरला. टाकू बघ बस. हा घे.
कढीपत्तो
अरे कढीपत्ता होतो मामी किती.
कढीपत्ता आहे का?
शंकर बघ.
बस नाही एवढा काढलो.
अरे हाय बघ.
बस एवढा काढला.
बस नको बस
ती कमी करू बस ना, राहू दे जरा.
परतून घ्या.
परत
झालं, हो पळालं.
भात पडेल नाही रे
काय झाला तू?
जरा मोठी पाहिजे ना समज.
मोठं
विस्तव
खोबरा टाकू, खोबरा टाकू बोला.
तो कमी कर जरा.
होय अरे मामी, ए मामी.
विस्तव कमी करायच पाहिजे होतं.
हा
हे किती चिकन का इतकं लागणार.
अरे असंच.
बस
थोडं थोडं टाका, जरा धरायला लागा.
बाजू करा थोडं थोडं थोडं.
कोथिंबीर तरी आणलेली असं बरं. मामी काय ते सांग सामान झाडत नाही तरी
आता राव तुम्ही
आता काय करू आता बोल टाक.
मामी मामी करू.
झाडत नाही तरी त्यात
हा
चालू म्हणजे तांबे दिले
पैसे
आता बरोबर मसाला लागलाय ना?
बरोबर होत आहे.
सरबरी इकडे हे येतात तांबे
हे कशी आहे? कशी कशी पाणी चांगलं नाही आणतो.
एकदम बरोबर. हा तेच जरा गरम होतं, असा मसाला लागला पाहिजे.
टाकून देऊ.
बस
कालच कमी दे.
हा कमी टाका, कमी टाका, नाहीतर गोड होईल. कमी टाका.
आता काय नको थांब.
ही हलका टाटा चुरे काढून तुगावा निघून
हा टोपा टाक नाही. हा ठेव ताट ताट.
जेवण आते चुले ठेवायचं.
पूर्ण वाफेवरती शिजलं पाहिजे ना, मग भारी होईल.
नाही व्हिडिओ करतो ते बोल.
का जरा टाका तिखट, कमी होणार आहे.
आता एकदा ढवळतो आणि ढाकण ठेवतो.
खोबरं जास्त टाकलेलं आहे ना.
बस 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 जास्त नको.
हा हा ना.
दे इकडे.
एक टोप दे ना बाहेर एवढा.
बघ बंद याला.
<laughs> फोन किती वेळ लागेल रे?
काय तो चक्र बंद आहे.
किती वेळ लागेल शिजायला?
एवढं सांबार आणि एवढं मोठा काय सांबार का कोण खाता एवढं दे भात.
अर्धा तास, अर्धा तास लागेल, अर्धा तास.
हा
मोठा लोक एवढा खाता
हा माणसा काय तो कुठं कोण खाता
कोण खाता
फिरो
मटण खातो.
याचा डायरेक्ट रस्सा बनवणार.
रस्सा बनवणार डायरेक्ट.
मच्छी कढी, आमलेट पुरी, फुकणी दे रे, फुकणी, मच्छी कढी, मच्छी कढी, आमलेट पुरी, मच्छी पुरी.
मच्छीकडे
देवा धरिसी अवतार, देवा धरिसी अवतार,
तर म्हणत होत <laughs> पाट आहे.
कसला होता
आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमचे बरोबर, देवा धरिसी अवतार.
बरोबर.
हे ऐकलं ते सुळीडातलं पाचवाडी.
होय.
कळसे फुटके तुमची हो भाऊजी, कळसा फुटका तो जरा कमी ठेवा भावाजी तुमचा.
तेल कुठं आहे?
हातून येतो, हातून येऊ, हातून येऊ, हे हातून येतो.
तेल कुठे आहे?
हे का हो कोण करणे
कोण करीन नाही आणि कोण करीन नाही.
तेल टाका.
आता काय टाकू सांग, सगळा फोडणी देतो चकाचक किर करून टाकूया.
कांदा सगळं टाकलं.
हो, धनाजी बुक्की झाली दिसली.
अरे हे म्हणतो माझ्या म्हणतो
काय
कांदा
कांदा होय.
नको, काय नको आम्हाला, काय नको आहे. इकडे या तुम्ही.
ही लसूण आला पेस्ट ना, लसूण पेस्ट.
लसूण पेस्ट आला मिक्स रेडीमेड भेटते.
चल आपला लसणाच्या पाकळीचा काम झाला, आला पीठ झाला. चल तीर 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 तीर
जरा थांबा.
डांगरी डांगरी
हो
घालून टाकतात. आता मग चांगलं हळद पाहिजे जास्त
जास्त टाकू नका नाहीतर.
तिकडे होते.
होय.
थंडी आहे ना, जरा जळजळ झाला पाहिजे.
हा, जर तिखट होते जास्त.
हां
तुला पाणी टाकलं का आता?
माझं नाव जरा.
तिकडे लक्ष ठेवा. पाणी टाकावं लागेल ना.
हा पाणी टाकावं लागेल.
हा, दूर झालाय जास्त. तर मित्रांनो, चुलीवरच्या जेवणाची एक वेगळी टेस्ट असते.
गॅसपेक्षा ह्याच्यावर मस्त.
हा, तेच म्हणतोय. पाणी टाकावं लागेल ना थोडा.
अजून टाकावं लागेल ना? अजून टाकावं लागेल ना? नाहीतर हे खातील मग तुम्हाला काय <laughs>
विचार कर.
आमच्या वाटणे काय नाही येणार मग.
काय नाही राहणार. <laughs> होय, हा अजून टाकावं लागेल.
हे किती लोक, 12 लोक, 13.
ते तुझ्या काय गोळा नाही लागत.
हा एक नंबर वास बघ, वास भारी आहे. बबनान बनवलेला आहे.
माहिती आहे.
त्या काय माहिती नाही बनवतो आम्ही.
हा
लसणाच्या पाकळी फोडणी नाही आहे, कांद्याची फोडणी आहे.
अरे आपण मागं पण माहिती ना.
माहिती आहे.
अजून विचार कर मस्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
महादेव भात काढतायत. काटने का निकालने का भात चावल भाई.
हम्म
पटापट पटापट जल्दी जल्दी.
याच्यात राहील काय भात?
मोकळं होणार.
होय.
फिरव जरा.
हा रसा वाटतो.
वासन तुझ्या नाकात जाणार नाही म्हणून मी मटण खायत नाही.
घ्या बसून घ्या.
अरे राम.
बस तुम्ही बस.
बारक्या.
भाकरी कोणी आणला? बबन आण मा दे.
तू पाहिजे पाहिजे
आण दे इथे फोडी दे चार.
भाकरीची ब्रेड आणायची मस्त लागतं.
तिकडे जातो पाठीमागं.
ते ब्रेड बाहेर लागतं,
हा पाठीमागे जाऊन खातो.
नाही संतोष येत आहे सांगितलं.
ब्रेड असतात ना असे मस्त लागतं.
सुमित घे.
येणार ना.
म्हणजे भात पण खाणार, भाकरी आणलात तर
हे हा दाबून नाही कुठे.
वास मस्त येत आहे.
वास चांगला येत आहे खरोखर.
दोन ताळी पानं राहिले का रे भात?
आता काय विचार नको, फोन चालू आहे.
चपात्या किती आणलंस या?
मला चपात्या लागतात, मी जेवत नाही. आम्ही जेव.
हा जेवूया लास्टला, लास्टला जेवूया.
जास्त पुढे दे.
अरे
कोणाच्या पानास मीठ कमी पडला?
मी खाऊच नाही रे.
हा जाणार होता.
थोडं वाटतं.
या व्हिडिओ करून हसता किती?
श्रीबुवा बघा वरती. एक सुमित भरपूर घे.
भरपूर आहे खावा.
निलेश, विनायकदा. सुमित घे.
परत आवाज घ्या, परत आवाज घ्या.
जीवाजी सांगतो नाही पूर्ण म्हणून. कोण?
कसं झालं? बरोबर झालंय का?
शिवाजी म्हणतो 10 किलो हवा.
चांगलं झालंय का?
हा 10 किलो कसं देऊ?
एकदम मस्त.
नाही सांगितलं.
कसं झालंय मटण?
हा खायचो
भारी, सुंदर.
दत्तू जवळ भाव आहे.
हा, तुझ्या बोलून हवा होता.
काय 5 किलो 10 किलो हवा उगीच
एकदम परफेक्ट.
सुमित, कसं आहे मटण?
सांगताय तुम्हाला. मस्त.
निले पण खुश आहे.
भात कमी खाऊ, मटन जास्त खाऊ.
हा, मटण जास्त खावा.
हा, भात कमी खावा.
हे भात कमी खावा.
बाबाच्या मटण नो दूध नव.
ह्या काय पुढे आमच्या या भावाच्या.
या.
आनंद भाऊंना भात वाढ घ्या.
म्हणजे पुढे तर आम्ही घेतो, काय आम्ही लाजत नाही.
हा मग मग घ्या, मग सावका घ्या आरामात.
खाऊ.
विचार येतोय मला म्हणजे एवढा खाईन मी तेवढा खाईन.
खाताना गेलत नाही ना.
4 किलो मटन पुरतंय आपल्याला.
मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.